नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. तर काल मी आहे ना, काल म्हणजे सामान तुम्हाला दाखवणार होती, पण मी इतकी थकली होती तर त्याच्यामुळे मी आहे ना दाखवू नाही शकली. तर म्हटलं चला आता सर्वांचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आज बाहेर खूप बद्दल आहे, असं वाटत आहे की बा पाऊस येणार, कारण की असंच वातावरण आहे बाहेरचं. तुम्हाला दाखवून देते मी, बघू शकता तुम्ही पूर्ण असं थंड थंड वातावरण आहे आणि हातपाय पण दुखत आहेत अशा वातावरणामुळे. सर्दी वगैरे तर आता बसली माझी, आईची पण बसली. तर पण कसं आहे, येऊ शकते कारण की वातावरणच बाहेरचं तसं आहे थंडगार. तर चला मग आता मी तुम्हाला सामान दाखवून देते की बा मी काल कोणतं कोणतं सामान आणलेलं आहे. सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे परडी, कारण की मी या नाकोटमध्ये सर्व ठिकाणी फिरली परडी पाहण्यासाठी. आईने पण बघितली पण मिळालीच नव्हती. आखरी माझ्या आईने काय केलं, माझ्या आईच्या घराच्या इकडे ना टोपले वगैरे बनवतात, तर माझी आई आहे ना त्यांच्या इथं गेली आणि त्या काकूला स्पेशल रिक्वेस्ट केली की बा मला एक परडी बनवून द्या, कारण की अशा परड्या आहे ना आता बनवणं बंद केलं त्यांनी, कारण की आता कोणी यूज करत नाही. पण आता कसं आहे, बेबी शॉवरच्या वेळेस आहे ना मस्त याला डेकोरेशन वगैरे करून खूप जण आता रील्स बनवत आहेत. तर त्याच्यामुळे मी आहे ना मार्केटमध्ये फिरली पण मला मिळालीच नव्हती. नुसतं अशी सिम्पल वारी म्हणजे अशी सिम्पल होती फक्त, काम तर पण त्याला टोपला आणि टोपल्याच्या वर फक्त असा तार लावलेला होता, अशा प्रकारच्या परड्या होत्या, पण मला तशी परडी पाहिजे नव्हती. तर म्हणून मग मी माझ्या आईला सांगितलं की बा आपल्या घरा इकडे ते टोपले वगैरे बनवतात, तर त्यांच्या इथे जा आणि एक म्हणजे त्यांना विचारून बघ की बा ते बनवून देतात का, कारण की त्यांनी पण बंद केलेलं आहेत आता परड्या बनवणं. तर माझी आई त्यांच्या इथे गेली होती आणि त्यांना सांग म्हणजे असं म्हटलं की बा मला एक परडी बनवून द्या, तर त्या काकूनी खूप छान अशी परडी बनवून दिली मला. तर आता या परडीला मी आहे ना डेकोरेट करणार आहे, कारण की खूप सिम्पल आहे, तर म्हणून वाटतं चला याला काही ना काही डेकोरेट केल्यानंतर छान दिसणार आहे. तर म्हणून मग मी आहे ना काल याचंच सामान आणलं डेकोरेशनचं. तसं तर मी आहे ना टोपल्या पण आणणार होती, <clears throat> पण कसं आहे टोपल्या आणल्यापेक्षा त्याला सजवल्यापेक्षा काल आम्हाला तिथे खूप छान अशा प्रकारच्या हे मिळालं, टोपल्या मिळाल्या. तर ह्या तीनच होत्या, कारण की मला ह्या खूप आवडल्या, अंटीला पण खूप आवडल्या होत्या, पण ह्या तीनच होत्या. तर म्हणून मग तीन मी वेगळ्या आणल्या, ह्या अशा प्रकारच्या आणल्या तीन, आणि तीन अशा कमळाच्या फुलांच्या आणल्या. ह्या तर खूप सुंदर आहेत. जर मला तीन मिळाल्या असत्या ना आणखीन तर मी त्या पण घेऊन घेतल्या असत्या, पण कसं आहे आता हे तीनच होत्या त्या काकाकडे, म्हणून मग मी ह्या म्हणजे तीनच आणल्या. तर चला आणखीन कोणतं कोणतं सामान आणलं मी हे मी तुम्हाला दाखवते. ही परडी सजवण्यासाठी मी इथे आणलेले आहेत हे गुलाबाची फुलं, आर्टिफिशियल फुलं आहेत हे खूप सुंदर. ॲक्च्युली मला याच्यामध्ये ना रेड कलर पाहिजे होता, पण रेड कलर त्यांच्याकडे नव्हता, येल्लो कलर होता आणि पिंक कलर होता. तर म्हणून मग मी आहे ना हे दोनच कलर आणलेले आहेत आणि ह्या टोपल्या आणल्या. ह्या टोपल्या तर खूप सुंदर आहेत, तुम्ही काल पण बघितले असणार कालच्या ब्लॉगमध्ये. तर ह्या तीन आणल्या आणि ह्या अशा गोलवाल्या आहेत ना, ह्या तीन आणल्या. तर जास्त आता मला या टोपल्यांना आहे ना डेकोरेट करण्याची गरज नाही आहे, कारण की तशाच खूप सुंदर दिसत आहेत त्या. पडीला लावण्यासाठी आहे ना मी आहे ना इथे काचं पण आणलेले आहेत वेगळे वेगळे डिझाईनचे. एक त्रिकोणी डिझाईन आहे आणि दोन गोल आहेत. तर हे आता परडीला सजवण्यासाठी. आणि इथे एक ना माझी कशी ओटी भरणार आहेत ना तांदूळाची, तर त्याच्यासाठी मग मी हे ओटीचं हे घेऊन आली एक, की बा म्हणजे पदरामध्ये तर घेणारच आहे, पण कसं तांदूळ वगैरे सांडू शकतात म्हणून मग मी हे एक घेऊन आली. त्यानंतर आंटीने मला सांगितलं होतं की बा आंटी काहीतरी करणार आहे म्हणत, तर आंटीला हे बॉल पाहिजे होते, तर हे एक पॅकेट घेऊन आली. त्याच्यानंतर बाकीचं तर सामान माझ्याकडे होतं घरीच, तर म्हणून मग मी जास्त काही सामान आणलं नाही. असे फुलं पाहिजे होते मला मोठे, ये म्हणजे याच्यामधले, पण हे काही मला मिळाले नाहीत. तर छोटे तर माझ्याकडे होते, भरपूरच आहेत. कारण की माझ्या हळदी कुंकाच्या वेळेस आहे ना कंचनताईनी आणि कल्याणताईनी सामान आणलं होतं, तर त्याच्यामधलं सामान आहे ना हे जसं तसं ठेवलेलं आहे. ब्लॅक कलरचे पण फुलं आहेत आणि रेड कलरचे पण फुलं आहेत, पण मी ब्लॅक कलरचे जे फुलं आहेत ना हे यूज करणार नाही आहे, फक्त रेड कलरचे यूज करणार आहे याच्यामध्ये. तर जेवढे मला पाहिजे होते तेवढे मिळून जातील, कारण की बघणार याच्यावर मी फुलं वगैरे काहीच लावणार नाही आहे, सिम्पल ठेवणार आहे, फक्त इकडनंच पूर्ण सजवणार आहे परडीला. तर याच्यामध्ये मोती पण आहेत, तर ब गोल्डनवाले, तर याचं काही करणार आणि व्हाईट कलरचे मोती आहेत हे बघणार. तसं तर बाकी तर जास्त डेकोरेट करायची गरज नाही आहे, कारण की सामानच भरपूर आहे आणि काचा वगैरे पण मी लावणार आहे, तर जास्त मी परडीला डेकोरेट नाही करणार. तर चला आता रेड फुलं जेवढे मला पाहिजे होते हे सर्व मी याच्यामधून काढून घेतले. आणि याच्यामध्ये असं ग्रीनवाले पण पानं आणि गोल्डन फुलं आहेत छोटे छोटे, हे पण साईडला करून घेते. आणि आणखीन काय आहे ते बघून घेते मी. बस झाला तर एवढंच सामान आहे. तर हे सामान झालं आता परडीचं. तर मी यांना एवढं सामान आणि यांना आता परडी डेकोरेट करणार आहे. तर चला आणखीन काय पाहिजे होतं मला मी ते बघते. माझ्याकडे आहे ना लेस आहेत ह्या, तर ह्या दोन प्रकारचे वेगळे वेगळे आहेत, गोल्डनच आहेत. एक अशी आहे आणि त्याच्यानंतर ही एक अशी आहे. तर मला ही जास्त आवडलेली आहे, तर बघणार मी ही खालच्या साईडला लावणार, म्हणजे परडीच्या इथे खालच्या साईडला. आणि त्याच्यानंतर आणखीन दोन अशा लेस आहेत, सिंपल आहेत ह्या, एक ही आहे आणि त्याच्यानंतर एक ही आहे. अशा चार लेस आहेत माझ्याकडे. तर हे तर दोन मी आहे ना हे बघणार मी लावायचं आहे की नाही आहे नंतर बघणार, पण मला हे दोन खूप आवडले तर हेच लावणार आहे मी. जर वाटलं आणि कमी पडला तर मग मी ते बघणार लावायचं की नाही, पण मला हे दोन खूप आवडले तर मग मी आता पाहते हेच लावणार आहे मी. तर परडीच्या वरच्या साईडला म्हणजे इथे मी ही वाली लावणार आहे लेस.
तर कशी वाटत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता वेळ तर खूप कमी आहे, आता सर्वांचे नाश्ता वगैरे झाले, स्वयंपाक पण आईने लवकर बनवून घेतला, भांडे वगैरे सर्व घासून झालेले आहेत. तर आता फक्त घर झाडायचं राहिलं. तर मग मी आहे ना सर्व कामं झाल्यानंतर मग परडी सजवायला घेणार. तर चला आता आज मी इडलीचं पण काढून घेतलं, कारण की आता आता बद्दल आहे, आता इडली संध्याकाळी फुगणार की नाही फुगणार हे माहीत नाही आहे, पण उद्या सकाळी त्याचे डोसे नक्की बनणार आहेत. तर कालच मी यांना सर्व भिजू घालून दिलं होतं डाळ तांदूळ, तर ते सकाळीच बारीक काढून मी बाहेर ठेवलेलं आहे कुकरमध्ये. आईने सांगितलं बा कसं आहे कुकरमध्ये लवकर ते फुगून येणार, पण कसं आहे ऊन नाही आहे. तर बघू आता संध्याकाळी काय आहे ते इडलीचं प्रोग्रॅम. तर जर ती बनली तर बनवणार, नाही तर मग उद्या सकाळी मी डोसे आणि इडली हे दोन्ही डिश बनवणार आहे. तर चला अगोदर आता पटकन घर झाडून घेते आणि मग बाकीची कामं करते. तर आता झाडझूड करून झालेली आहे, आईने बाहेर कपडे वाळू घालून दिले, आज सर्व बद्दलच आहे. तर आज आम्ही बनवणार आहोत करंजा आणि त्याच्यानंतर शंकरपाळे, हे दोन डिश आज आम्ही बनवणार आहोत. काल आईने काय काय बनवलं हे मी सांगणार आहे तुम्हाला. आई, काल तुम्ही काय काय बनवलं?
काल चकल्या केल्या,
हां,
तिळाच्या वड्या केल्या, ब रव्याची बर्फी बनवली शेव.
आणि शेव. काल आईने चार डिश बनवल्या एकाच दिवसात.
हम्म. एकाच दिवसात.
आता दोन डिश राहिल्यात, ह्या बनवून घेतो, कारण की उद्या उर्वी येणार आहे तर मग ती करू देणार नाही आहे. म्हणून मग शंकरपाळे आणि करंजा ह्या आज आम्ही बनवून घेतो, म्हणजे झालं मग सर्व रेडी.
फराळाचंही रेडी होऊन जाते.
हां, ठेवू का? पाच डोक्याला लागेल. तर चला मग हा हे जे भिजू घातलं होतं रवा, हा मिक्सरमधून बारीक काढून घेऊ का?
हम्म. मिक्सरमध्ये काढावं.
हां, करंजीसाठी सकाळीच म्हणजे स करंजीचा गोळा आहे ना, हा सकाळीच मी भिजू घालून दिला होता. आता मिक्सरमधून बारीक काढून याचं करंजा मी बनवतो, शंकरपाळे याचं भिजून ठेवून द्या फक्त तुम्ही. हां, तर सर्वात अगोदर आम्ही इथे आहे ना करंजा बनवून घेत आहे, कारण की आईने सांगितलं होतं की बा एकटीच्याने खूप वेळ लागणार आहे, तर आपण दोघीजणी मिळून आहे ना करंजा बनवून घेऊ. तर मी आईला इकडे आहे ना सर्व पापड्या वगैरे लाटून दिल्या आणि इकडे आईने आहे ना खिस खोबऱ्याच्या आहेत ना करंजा भरून घेतल्या. करंजा भरून झाल्यानंतर मग आता इथे आम्ही दोघीजणी बनवत आहोत शंकरपाळे.
करंज्या पण झालेल्या आहेत मस्तपैकी. आता सर्व डिश तयार आहेत. फक्त जे शंकरपाळे आहेत ना याला थोडा वेळ मी बाहेर राहू देते, कारण की गरम आहे आणि त्याच्यानंतर मग आम्ही याला डब्यामध्ये भरून ठेवू. तर आता सर्व झालेलं आहे, गॅस ओटा भांडे वगैरे सर्व घासून क्लीन करून झालेले आहेत. तर आता आराम करते मी, कारण की आता दोन वाजले. हे गेले, हे चालले शेतामध्ये, आता घरामध्ये आई आणि मीच आहे. तर थोडा आराम करते, त्याच्यानंतर मग ते परडी आहे ना त्याला डेकोरेट करणार. तर फ्रेंड्स, मी आहे ना दुपारी म्हटलं तर मी थोडा आराम करणार, पण कशाला मी आरामच नाही केला, कारण की म्हटलं जास्त वेळ नाही आहे आणि आराम करून काय करायचं. तर म्हणून मी आहे ना परडी सजवायला घेतली होती, तर ती आहे ना आता एवढी सजलेली आहे. अशा प्रकारे मी परडी आहे ना ही सजवली. आणि फक्त ही जी मणी आहेत ना याची जी दोरी आहे ना ही ढिली झाली, त्याला मला फिट करायची आहे. बघू शकता इथनं ही ढिली झाली, तर याला फिट करायची आहे. आणि परडीला मी आहे ना पूर्ण जे माझ्याकडे रेड कलरचे फुलं होते ना हे लावलेले आहेत आणि काचं लावलेले आहेत. आणि ही जी लेस आहे ना गोल्डन लेस लावली मी अशा प्रकारे, अशा प्रकारे पूर्ण परडीला आहे ना गोल्डन लेस लावली, त्याच्यावर मस्तपैकी काचं लावलेले आहेत आणि खालून अशा प्रकारे लाव सजवलेली आहे. तर जे हे फुलं आहेत ना मोठेवाले, मी सांगितले ते पिंकवाले आणि येल्लोवाले, हे मी आहे ना परडीच्या वरून लावणार आहे. तर परडीच्या आतमध्ये मी काय केलं माहीत आहे का, की बा परडी कशी खोल आहे, तर म्हटलं तर काय करायचं, फुलं जर वरून लावले तर ते कसे पडू शकतात. आणि परडीला कसं अशा प्रकारची डिझाईन दिलेली आहे, तर त्याच्यामुळे आहे ना परडी म्हणजे आतमधून खाली खाली दिसत होती. तर म्हणून मी परडीच्या आतमध्ये आहे ना पेपर टाकला, सिल्वर पेपर, आणि परडीमध्ये आहे ना कापूस भरून दिला. कापूस भरल्यानंतर आता मी याच्यावरून आहे ना परडीच्या वरून पूर्ण असा पेपर लावणार आहे पुन्हा, आणि हे जे फुलं आहेत ना ते पूर्ण अशा प्रकारे ठेवणार आहे. कसे दिसतील हे मला नंतर कमेंट करून सांगा. तर चला आता एवढी तर परडी मी सजून घेतली, फक्त मण्यांचा हा धागा ढिला झालेला आहे, हा फिट करून घेते. आणि हे जे फुलं आहेत ना हे याच्यावरून लावून देते आणि त्याच्यानंतर मग बघणार नंतर की आणखीन सजवायचं असलं तर सजवणार, नाहीतर बस सिम्पल छान वाटत आहे. मला तर खूप आवडली. सजवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार पूर्ण परडी मी कशी सजवली. तर चला आता वरून पेपर लावते आणि त्याच्यावरून ही फुलं लावून देते.
तर झालेली आहे परडी सजून आणि अशा प्रकारे मी आहे ना परडी सजवली. हे सर्व फुलं आहेत ना, हे सर्व वरून लावून दिले मी आणि अशी सजवली. तर कशी वाटत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. ॲक्च्युली मी जास्त काही बडबड वगैरे असं लावलेलं नाही आहे परडीला. बघणार आता उद्या कल्याण ते येतील, त्यांना विचारणार की आणखीन थोडंसं काही करायचं आहे का. त्यांनी जर म्हटलं की आणखीन डेकोरेट करायची आहे तर करीन, नाही तर मग अशी सिम्पलशी राहू देणार. तर अशा प्रकारे सजवलेली आहे मी परडी. तर मला आता आवडली. आता बघू काय म्हणतात ताई आल्यानंतर. तर आणि आई पण आता घरी नाही आहेत, आई बीशीला गेलेल्या आहेत. तर आई आल्यानंतर आईला दाखवणार की बा कशी दिसत आहे. आणि आईने जर म्हटलं की बा आणखीन याच्यामध्ये काही फुलं वगैरे जर लावायचे असले तर आपण लावू. तर मग मी उद्या मार्केटमध्ये जाणार आणि फुलं घेऊन येणार, कारण की फुलं माझे इथले सर्व संपलेले आहेत. काचं आहेत ना, हे सर्व लावून दिले, काचं पण संपलेले आहेत, तीनच काचं उरलेले आहेत. तर बघणार उद्या मग आणायचं असलं तर मग घेऊन येईन मार्केटमधनं. तर चला मग आता संध्याकाळ झालेली आहे, झाडझूड तर मी करून घेतली. आता हातपाय तोंड वगैरे धुते आणि दिवे लावून घेते, कारण की संध्याकाळ झाली, अंधार पडलेला आहे पूर्ण बाहेर, बाहेरचा लाईट पण लावायचा राहिला. तर आता हे येतील शेतामधून, हे गेलेले आहे शेतामध्ये कापूस आणायला, कारण की काल आम्ही दवाखान्यातून आल्यानंतर आहे ना खूप वेळ लागला आम्हाला तिकडनं यायला. तर म्हणून मग पप्पांनी जो कापूस होता ना हा शेतामध्येच ठेवला. तर हे आज कापूस आणायला गेले इकडच्या पण शेतात आणि तिकडच्या पण शेतात. तर हे कापूस आल्यानंतर मग वर हॉलमध्ये भरून ठेवतील आणि त्यानंतर मग चहा वगैरे करणार मी यांच्यासाठी. तर चला आता सर्वात अगोदर मी हातपाय तोंड धुवून घेते आणि देवाजवळ दिवे लावून देते. आता फ्रेश झाली, फ्रेश झाल्यानंतर मग संध्याकाळचे दिवे लावून घेतले, तुळशीजवळ दिवा नेऊन ठेवला. आणि मी केस विचारले नाही, कारण की कसं संध्याकाळी केस विचरत नसतात, तर म्हणून मग मी ना केस नाही विचारले, फक्त पावडर वगैरे लावली आणि टिकली लावली. तर मला लागलेली आहे आता भूक, कारण की मी आहे ना सकाळी जेवणच नव्हतं केलं, फक्त म्हणजे कसं आहे काम तर त्याला नाश्ता केला होता पण जेवण नव्हतं केलं, तर म्हणून मग आता मला भूक लागली. तर पाहते मी आहे ना आज आईने आहे ना पोंग्याचे पॉकेट विकत घेतले. आमच्या म्हणजे घरासमोर आहे ना गाडी आली होती, तर त्याच्या त्या गाडीवर आहे ना पोंग्याचे पॉकेट, पास्ता वगैरे असे पॅकेट होते. तर मला आहे ना खूप दिवसाचे पोंगे खायचे होते, तर पण कसं जाणं होत नव्हतं मार्केटमध्ये आणि यांचं पण जाणं झालं नाही, कारण की जे कच्च्या पोंग्यांचं दुकान आहे ना हे माझ्या आईच्या घरा इकडे आहे, मी तुम्हाला दाखवणार एखाद्या वेळेस गेल्यानंतर. तर आता एवढ्या दूर तर यांचं जाणं झालं नाही, म्हणून मग आईने आहे ना दारावरच असे पोंग्याचे पॅकेट घेतले. तर आता हे पोंगे मी तळते का आणि कढईमध्ये तर ऑलरेडी तेल होतं, कारण की सकाळीच आईने म्हणजे सकाळी म्हटलं दुपारी आईने याच्यामध्ये आहे ना हे तळले ना, काय म्हणतात त्याला, शंकरपाळे तळले. तर याच्यातच मग मी आहे ना हे पोंगे तळून घेते थोडेसे आणि खाते, कारण मला भूक लागली. आणि आई अजूनपर्यंत आलेल्या नाही आहेत, तर बघते मग आईसाठी पण तळून घेते. आणि माझ्या इथं असं नाही आहे की बा घरी कोणी नाही आणि सूनबाई काही काही बनवून बनवून खाते, तर असं अजिबात नाही आहे. उलटे तर मग पप्पा आणि आई म्हणतात की तुला जे वाटते ते बनवून खात जा, फक्त तू खात जा बाई. तर <laughs> नाही तर खूप जणांची तर असं असते ना की बा सुनी म्हणजे सुनीला अलाऊ नसते की बा काही बनवून खाणं, म्हणजे स सासूला विचारावं लागते, त्याच्यानंतर मग म्हणजे बनवून खाऊ शकतात. तर असं माझ्या इथं नाही आहे. माझ्या इथं फ्री वातावरण आहे, तुला जे पाहिजे जेव्हा पाहिजे तू बनवून खाऊ शकते, असं वातावरण माझ्या इथं आहे. तर म्हणून मग आता मी मस्तपैकी पोंगे तळते आणि बघणार मग हे आल्यानंतर काही बनवावं लागते काय तर, कारण की आज मी इडली बनवणार होती, पण कसं बद्दलच्या आणि आहे ना इडलीचं फुगलंच नाही आहे, त्याला स्पंचच नाही आला. तर म्हणून मग आता संध्याकाळची इडली मी कॅन्सल करत आहे. बघणार आता उद्या सकाळीच कल्याणताई आणि आनंददादा येत आहेत, तर त्यांना विचारून जर त्यांना डोसे खायचे असतील तर मी डोसे बनवणार, नाही तर मग इडली बनवणार. तर असं आहे आता उद्याचा प्लॅन माझा. तर आता तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे मी. तेल गरम झाल्यानंतर मग मी पोंगे तळणार. तर चला तिथपर्यंत मग आता इथे आईने ना थोडासा मैदा उरला होता, तर त्याच्यामध्ये मी आहे ना थोडंसं जिरं आणि ओवा टाकला आणि त्याचे थोडेसे शंकरपाळे बनवले. खूप सारे बनले होते, पण मी मगाशी खाल्ले ते आणि आता थोडीशी आईने माझ्यासाठी ठेवून दिले, कारण की आईला माहीत आहे मला खारे शंकरपाळे खूप आवडतात. तर म्हणून मग मी आहे ना आईनी वाटीमध्ये ठेवलेले आहेत. तर हे शंकरपाळे मी आता नंतर खाणार, अगोदर पोंगे खाते. हे आल्यानंतर जेव्हा मग मी चहा ठेवणार ना तर चहासोबत मग मी शंकरपाळे खाणार, कारण की चहासोबत शंकरपाळे खूप छान लागतात खारे खायला. जर तुम्ही खाल्ले नसतील आतापर्यंत तर खाऊन बघा, खूप छान लागतील. तर आता ह्याच्यावर प्लेट ठेवून झाकून ठेवते आणि तेल गरम होण्याची आता वाट पाहते. आता वाजलेले आहेत सव्वा सहा. तर मी आज रव्याचे आप्पे बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी आहे ना इथे दीड वाटी रवा आहे ना हा भिजू घालून दिला होता. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, म्हणजे दीड चम्मच मीठ टाकलं आणि दोन चम्मच दही टाकलं, कारण की दह्याने आहे ना आप्पे खूप छान लागतात, म्हणजे आंबट वगैरे लागतात, तर म्हणून मग मी याच्यामध्ये थोडंसं दही टाकलं. तर आता दहा मिनटं झालेले आहेत रवा भिजून. तर इकडे सर्व मी कट करून घेतलेलं आहे. इथे एक टमाटर कट करून घेतलं, त्यानंतर एक छोटा का कांदा कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि पाच हिरवी मिरची. तर हे सर्व मी आता याच्यामध्ये टाकून देते. तर हे सर्व टाकून झाल्यानंतर आता मी रव्यामध्ये टाकत आहे एक चम्मच जिरं. बस आता हे सर्व एकत्र करून घेते. आणि कसं रवा खूप छान फुगलेला आहे, तर याच्यामध्ये आपल्याला आता पाणी टाकायची काही गरज नाही पडणार. जर वाटलं तर मी थोडंसं पाणी नंतर टाकून देणार. आणि बस लास्टमध्ये मी टाकणार आहे याच्यामध्ये अर्धा चम्मच खायचा सोडा, कारण की सोड्याने पण खूप छान आप्पे बनतात. तर इथे मी एवढा सोडा घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकून देते आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी ॲड करते, जास्त नाही थोडंसं. आणि हे सर्व आता एकत्र करून घेते.
तर आता इथे मी आप्पेपात्र ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी आणि आप्पेपात्र गरम झालेलं आहे. तर सर्व याला आहे ना मी तेल लावून घेते आणि खूप दिवसानंतर मी आहे ना मस्त रव्याचे आता दो डोसे बनवत आहे, आप्पे बनवत आहे. तर आता इथे आपलं बॅटर पण तयार आहे. सर्व थोडं थोडं टाकून देते.
तर पप्पा आणि हे शेतामधून आल्यानंतर अगोदर मी या दोघांना चहा नेऊन दिला आणि मी आहे ना आज ते आप्पेचं प्लॅन केला होता, पण कसं आहे ते आप्पेचं फुगलं नव्हतं, तर म्हणून म्हटलं आता वेळेवर काय करायचं आणि म्हणजे कोणाला जास्त भूक पण नव्हती, तर त्याच्यामुळे मी आहे ना आज रव्याचे आप्पे बनवत आहे, कारण की आता इडल्या नाही तर मग रव्याचे आप्पेच आम्ही खाणार आहोत.
तर मस्तपैकी आता आप्पे बनत आहेत. मी तुम्हाला एक आप्पा आहे ना उलटून दाखवते. वाव, चला आता आप्पे पण रेडी आहे. याला सर्वांना ना प्लेटमध्ये काढून घेते आणि सर्वात अगोदर आईला आणि पप्पाला खायला देते आणि विचारते कसे झाले. तर
तर आप्पेंसोबत आहे ना पप्पांना सांबार पाहिजे होता, तर सकाळचं आहे ना थोडंसं वरण उरलं होतं, तर या वरणाला आहे ना मी थोडंसं आहे ना तडका मारून दिला. तर पप्पांना तसं पण आहे ना थोडंसं रश्श्याचंच पाहिजे, तर म्हणून मग मी म्हटलं आता कसं आहे मी नुसतं आप्पे बनवले होते आणि त्याच्यासोबत काही चटणी पण बनवली नव्हती, तर म्हणून मग आता त्या वरणाला आहे ना मी थोडंसं फ्राय केलं आणि या तिघांना मग आप्पे खायला दिले. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.